सिल्लोड महसूल कर्मचाऱ्यांचे लेखणी बंद आंदोलन. बंदमुळे नागरिकांची कामे खोळंबली. महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी लेखणी बंद आंदोलन पुकारण्यात आले. यात सिल्लोड तहसील येथील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व महसूल कर्मचारी यांनी लेखणी बंद आंदोलनात सहभाग नोंदविला. बंदमुळे कार्यालयात कर्मचारी नसल्याने सिल्लोड तहसील कार्यालय येथे विविध कामानिमित्त आलेले नागरिक तसेच यांची कामे खोळंबली. महसूल कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर आपल्या मागण्यांसाठी निदर्शने करत दांगट समितीच्या तरतुदीनुसार मागणी मान्य करण्याची शासनाकडे विनंती केली. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष अशोक मोरे, शिवाजी सोनवणे, शरद पाटील, आशिष औटी, राजू बसये, दुर्गेश गिरी, युनुस पठाण, भगवान भोरकडे लांडगे, पद्मा तायडे, स्वाती म्हळसने, सरला पंडित यांच्यासह चतुर्थ श्रेणी कर्मचारी तसेच महसूल कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.